ठीक. काय अपेक्षा आहे आपली?
आज अं, साडेपाचशेची आहे.
साडेपाचशे पर्यंत जायला पाहिजे.
हम्म. पण हे ना ते तिकडे जाऊन नाटक करत्या, हे आपल्याला आवडत नाही.
का इसका नहीं
बरोबर आहे. जे आहे ते येईलच काही असेल.
ये आपला नहीं है.
नाही.
आप बताओ, आप आप बताओ, हर दिन वीडियो बनाते हो अपनी,
ना नाही साडेपाच साडे हा
बनते पर उधर जाके तुम
फिर नहीं करते अपने हरियाणा वाले, हरियाणा वाले नहीं करते,
साडेपाचशे लाव. हा, नाही नाही, करते करते करते.
ठीक. पहा आता त्यांचं जर असेल म्हणणं नसेल करणार तर काय अडचण नाही खाली करायला.
यूपी ब्रांड करता है. अभी वीडियो में आया ये न्यूज पे देगा और ये न्यूज के ऊपर वो हो जाएगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, दुपारचे वाजले साडेचार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो दोन लाईनीची आवक निम्म्यापर्यंत झालेली बघू शकता. अजून लाईन पूर्ण नाही. मंडीमध्ये जाऊन बघूच. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून द्या आणि आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार प्रत्येक गाडीचा बाजारभाव क्वालिटीनुसार बघायला मिळेल आणि त्याच्यानुसार तुम्हाला तुमच्या मालाचा बाजारभाव ठरवता येईल. मित्रांनो, आपला भाव आपला माल काय भाव गेला पाहिजे त्यानुसार तुम्हाला अंदाज येऊन जाईल. तर चला मित्रांनो, टाइम न वेळ न घालवता आपण मंडीचा अंदाज घेऊ.
आता अजून सुरुवात नाही झाली.
अजून सुरुवातच झाली नाही.
या आप्पा, या या.
रोज आहे, रोज आहे. काय काय अपेक्षा दादा आज आपली काय भाव जायला पाहिजे
मामा पाहते तिकडे, अण्णा मामा पाहते इकडे तुम्ही. अपेक्षा खोरीपाटा चांगला आहे आजची मार्केट.
तरी साधारणतः? इथं काय नाही गेले.
नाही, आता कालच्या ना दररोजच्या मार्केटमध्ये फरक पडतो ना.
नाही नाही पण सरासरी काय चालेल आज?
इत- आत्ता चालू आहे ना, आत्ता चालू हो.
हां, आत्ता इतक्यात आले का? तरी काय अपेक्षा आहे आपली?
खोरीपाटा साडेपाचशे ते साडेसहाशे पर्यंत आहे नवीन माल.
नवीन माल.
त्या हिशोबाने आपले माल आता थोडे मिडियम साईज आहे, थोडे साडेपाचशे सहाशे पर्यंत जातील.
ठीक आहे, चालेल. प्लॉट अजून किती दिवस चालतील दादा आपले?
आता दुरीची तयारी चालू आहे.
धुरी का?
हो, चांगला माल आहे, फुटवा चांगला आहे, फळ चांगलं आहे, फवारणी चालू आहे, खतं चालू आहे.
ठीक आहे. माल कस काय धुरीला? ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. व्हरायटी आपली दोनशे पंचवीसच आहे.
दोनशे पंचवीस आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
कुठला माल दादा?
सोग्रस.
सोग्रस. काय भाव मागितला आज?
पाचशे साडेपाचशे मागा.
पाचशे साडेपाचशे पर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
नाही दिलं नाही.
काय अपेक्षा आहे दादा आपली?
सहाशे प्लस घ्यायला पाहिजे.
सहाशे प्लस. व्हरायटी कोणती दादा आपली?
अं, एक चौऱ्याहत्तर.
एकवीस चौऱ्याहत्तर. किती तारखेला लागवड द्या?
ती ऑगस्टमधली एकवीस बावीस
ऑगस्ट एकोणावीस. ठीक आहे. ॲव्हरेजला कसं काय बसले लेटला?
चांगले चांगले.
बरं,
दुसरा थोडा आहे एवढे.
ठीक आहे, चालेल चालेल.
अडीच हजार गाडी जाईल.
अडीच हजार. चालेल, धन्यवाद. कुठला माल आहे मित्रा? मिळुसक्याचा काय भाव मागितला आज?
दोनशे आठ
अडीचशेपर्यंत मागितला. मीडियमला का? आपली काय अपेक्षा आहे दादा, काय भाव जायला पाहिजे?
चारशे साडेचारशे.
चारशेपर्यंत तरी खाली व्हायला पाहिजे. ठीक. प्लॉट आवरत आले का? व्हरायटी कोणती होती? आर्यमान. काय भाव मागितलं दादा?
चमका.
का हो? काय भाव मागितला आज?
आत्ता चालू आहे.
इतक्यात आली का? व्हरायटी कोणती नवीन चालू आहे का?
पंधरा सतरा.
पंधरा सतरा. आणि ही
ती बी नाही, अरे म्हण.
आर्यमान. ठीक आहे, चालेल चालेल. काय अपेक्षा आहे आज, काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा तर राहतेच ना.
हा, पण तरी एक अंदाज सहाशे सहाशेपर्यंत जायला पाहिजे. ठीक. कुठला माल आहे काका?
हां, कोठूर. काय भाव मागितला मीडियमला? साडेतीनशे पर्यंत मागितला. आपली काय अपेक्षा आहे?
साडेचारशे.
चारशे साडेचारशे पर्यंत जायला पाहिजे. ठीक. प्लॉट आवरत आले का आता? व्हरायटी व्हरायटी कोणती होती?
अरे मग
अरे मा, ठीक आहे, चालेल. कुठला मालिक काका?
हा.
लाखमापूर. काय भाव मागितला आज?
आज साडेपाच मागे, साडेपाचशे.
साडेपाच पर्यंत मागितला. आपली काय अपेक्षा काका, काय भाव जायला पाहिजे?
सहाशे साडेसहाशे.
सहाशे साडेसहाशे. व्हरायटी कोणती काका?
हे कीर्तिमान.
कीर्तिमान. ठीक. प्लॉट बऱ्यापैकी आहे का अजून आवरत आले आता?
हे आहे ना, नवीन चालू आहे.
नवीन चालू आहे का? ठीक. कुठला माल मित्रा?
कोकणगावचा आहे.
काय भाव मागितला आज? सहाशे पर्यंत मागितला. व्हरायटी कोणती?
योगी पस्तीस.
योगी पस्तीस. कुठला माल दादा?
जांबूट.
काय भाव मागितला आज?
आत्ता चालू मागेल नाही अजून.
ठीक. व्हरायटी कोणती?
योगी पस्तीस.
योगी पस्तीस. ग्राफ्टिंग आहे का? ठीक. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
काय भाव मागितला आज?
सव्वा सहाशे पोत मागून राहिले.
बांगला का दुबई?
बांगला.
बांगलाला.
दुबई नाही, लाल आहे ना.
हां हां ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे मग काका?
साडेसहा जावा.
साडेसहा पर्यंत जायला पाहिजे. व्हरायटी कोणती?
योगी पस्तीस.
योगी पस्तीस. ग्राफ्टिंग का?
हा.
ठीक. अनिल भाऊनी घेतला का?
हा, मग काय.
ठीक आहे, चालेल, चला. ओके. मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती, दोन लाईनींची आवक निम्म्यापर्यंत आहे आणि बाजारभावाचा अंदाज घेतला आपण जवळपास साडेचारशे रुपयापासून तर साडेपाचशे रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे दुबई माल आणि गुवाहाटी माल आहे, ते जवळपास जाऊ राहिले सहाशे रुपयेपर्यंतच्या पावत्या आहे मित्रांनो. जवळपास दहा वीस रुपये इकडं तिकडं होऊन सहाशे रुपयेपर्यंत खाली होतील. पावणे सहाशे ते सहाशे दरम्यान खाली होतील एक असा अंदाज आहे मित्रांनो. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरी मंडी. दिला का दादा? काय भाव दिला का नाही दिला आज?
सहाशे एकवीस.
पावती का अं, गुवाहाटीची?
गुवाहाटी गुवाहाटी.
ठीक आहे. कुठला माल आहे काका?
जोरात.
माल आहे काका? शिंद शिंदवड.
शिंदवड.
काय भाव मागितला आज?
साडेचारशे म्हणते.
साडेचारशे पर्यंत. व्हरायटी कोणती?
कीर्तिमान.
कीर्तिमान. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
पाचशे रुपये.
प्लॉट आवरत आले का चालू आहे बऱ्यापैकी आज?
नाही, संपत आले.
ठीक. किती तारीख लागवड होते?
सत्तावीस तारीख.
जून जुलै. ठीक आहे, चालेल चालेल. मग घेऊन टाकू ना. कुठला माल दादा?
बोल बापू एकदम.
खेडल्याचा. काय भाव मागितला आज?
आम्हाला
पाचशे पर्यंत मागितलं. व्हरायटी कोणती दादा?
अरे मान.
आर्यमान आहे.
दोनशे पंचवीस इकडे अरे मान.
ठीक. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
बारीक पडले पण मग जायला पाहिजे पाचशे साडेपाचशे.
पाचशे साडेपाचशे पर्यंत. प्लॉट आवरत आले का आता?
हा,
किती तारखेला लागवड होते? ऑगस्ट मधले असतील. ठीक. आता काही लागवड आहे का चालू होणार आहे नंतरच्या?
आहे पण किरकोळ
अजून एका महिन्याने.
एक महिन्याने. ठीक. उन्हाळा का त्या?
उन्हाळा.
आता आवरत आले सध्या.
चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद. कुठला माल आहे काका?
हातनोरे.
हातनोऱ्याचा. काय हो मागितला आज?
आत्ता चालू.
इतक्यात आले का? काय अपेक्षा आहे आपली आज?
साडेसहाशे.
साडेसहापर्यंत जायला पाहिजे. व्हरायटी कोणती काका ही?
दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस. ठीक आहे, चालेल. बोला काका, काय आपे काय इच्छा आहे आपली बोलायची?
आरती पाहून माल दिला पाहिजे भाऊ असं.
काय प्रॉब्लेम येऊ राहिला नेमकं?
पट्ट्यात निघते नाही.
कोणत्या कोणत्या अडचणीच्या निघते नाही?
अं, गुरुकृपा आहे, अं, न्यू भगवती आहे.
बरोबर. काय प्रॉब्लेम नेमका पैशाचे म्हणजे पाच दिवसानंतर?
उघडतीच नाही.
हां,
उघडतीच नाही, आरतीच उघडती नाही.
कॉन्टॅक्ट केला असेल ना तुम्ही काही त्यांच्याशी?
कॉन्टॅक्टही केला तरी नाही उघड.
काय म्हणताय मग त्यांचं काय काय बोल?
काल म्हणे पावणे पाचला उघडतो, उघडलीच नाही.
बरोबर आहे, त्याच्यामुळं थोडीफार फसवणूक होऊ राहिली बरं शेतकऱ्यांची.
हो, शेतकऱ्याला म्हणे आरती पाहूनच माल द्या भाऊ.
बरोबर, ठीक आहे, चालेल, चला. कुठला माल दादा? काय भाव मागितला आज? साडेपाचशे लोकलला मागितला का? ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती दादा ही? अरे मान साडेपाचशे दिला का लोकलला?
लोकलला.
कुठला माल आहे आपला?
तिसगाव बहादुरी.
तिसगाव बहादुरी. ठीक आहे. पिशवीमध्ये दिला का पॅकिंग का? चालेल चालेल. कुठला माल आहे काका? काय भाव मागितला मीडियमला आज?
काय ब- अजून मागितलंच नाही.
अजून मागितलंच नाही. ठीक.
साडेपाच.
कम नहीं होगा, कम नहीं करेंगे.
है, कम करते.
अरे मैं खुद जा रहा हूँ अकेला, खुद अकेला आदमी हूँ, खुद खाली करके फिर तेरे साथ वापिस आऊंगा.
नहीं नहीं.
कुठला माल दादा आपला?
कम नहीं करूंगा.
कुठला आहे मग? आडगाव. ठीक आहे. काय अपेक्षा आहे आपली?
आज अं, साडेपाचशेची आहे.
साडेपाचशे पर्यंत जायला पाहिजे.
पण हे ना तिकडे जाऊन नाटक करते, हे आपल्याला आवडत नाही.
बरोबर, जे आहे ते येईलच काही असेल.
नाही.
आप बताओ, आप बताओ, हर दिन वीडियो बनाते हो अपनी.
ना.
बनते पर उधर जाके तुम
साडेपाचशे.
नहीं करते अपने हरियाणा वाले, हरियाणा वाले नहीं करते.
करते करते.
ठीक. पहा आता त्यांचं जर असेल म्हणणं, नसेल करणार तर काय अडचण नाही खाली करायला.
अभी वीडियो में आया ये न्यूज पे देगा और ये न्यूज के ऊपर वो हो जाएगा.
तुम्हारा जाहीर सत्कार होगा.
ठीक है ना?
कुठला माल आहे काका? मिळूच की. कुठला? काय भाव मागितला आज? मागितलंच नाही. नवीन चालू आहे का प्लॉट? व्हरायटी कोणती होती?
ही पंधरा सतरा.
पंधरा सतरा. किती तारीख लागवड होते पंधरा सतराच्या?
पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्टच्या. कसं काय वाटली लेटमध्ये व्हरायटी? कसं काय लेटला चांगली चालली.
लेटला चांगली ती.
आणि पहिली कोणती होती?
ही अरे मान होती.
आर्यमान. कोणती बेस्ट वाटतील लेटमध्ये तुम्हाला?
लेटला ही बेस्ट आहे पंधरा सतरा.
पंधरा सतरा. ठीक आहे, चालेल चालेल. नाही, इतर वड्या व्हरायट्यांपेक्षा तुमच्या इकडे असेल योग्य पस्तीस असेल किंवा
पस्तीस चांगली.
ओमनी ओमिनी आहे.
मग काय असं कोणती एक व्हरायटी चांगली वाटते का तिच्यामध्ये जास्त करून प्रॉब्लेम नाही लेटमध्ये भाऊ असं?
हिच्यात जास्त प्रॉब्लेम नाही.
प्रॉब्लेम नाही पंधरा सतरामध्ये. ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद काका. तर मित्रांनो, जवळपास साडेचार पावणे पाचचा टाईम आहे. मंडीची परिस्थिती बघितली आपण. मंडी परिस्थिती जर सुपर मीडियम माल आहे, सुपर मीडियम मालाला चालू आहे मित्रांनो साडेपाचशे ते सहाशे रुपयेपर्यंतच्या पावत्या देऊ राहिली गुवाहाटीला. आणि त्यापेक्षा मित्रांनो जे मीडियम माल आहे नवीनमधलेच लोकल माल ते चालू आहे पाचशे ते साडेपाचशे रुपयेपर्यंत, साडेचारशेपासून ते साडेपाचशे रुपये. त्यापेक्षा मित्रांनो जुने माल जे आहे ते साडेतीनशेपासून तर साडेचारशे रुपयेपर्यंतची मंडी आपल्याला बघायला मिळेल. तुमच्याकडे आजचा टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.